अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
भारतीय जैन संघटना पश्चिम महाराष्ट्र व Kolhapur जिल्हा यांच्या वतीने रुकडी येथील अष्टापद तीर्थ यांच्या सहकार्याने 14 नोव्हेंबर रोजी बालदिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. 14 नोव्हेंबर हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन बालदिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय जैन संघटनेचे राज्य सदस्य अभिनंदन खोत यांनी या दिनानिमित्त रुकडी येथील काही शाळांना येथील अष्टापद तीर्थ येथे आमंत्रित करून सर्व मुलांची भारती विद्यापीठाच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी केले आणि औषध उपचार केले. बालदिनानिमित्त शाळांतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धातील विजयी विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. तसेच या विद्यार्थ्यांना खाऊ आणि शालेय साहित्यही भेट म्हणून देण्यात आले. यावेळी या अष्टापद तीर्थाच्या मुख्य गणिनी आर्यिका मुक्ती लक्ष्मी माताजी म्हणाल्या की मुलांनी रोज आपल्या आई वडिलांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा, अभ्यास करून ज्ञान मिळवा व इतरांनाही सहकार्य करा, नाव कमवा, मोबाईल टीव्ही यापासून दूर राहा असा उपदेश त्यांनी मुलांना केला. हा बालदिन अष्टापद येथे घेऊन विद्यार्थ्यांना एक आनंददायी सहल घडविणे तसेच या पवित्र ठिकाणी येऊन माताजींच्या प्रवचनाचा आस्वाद घ्यावा, मुलांनी हा बालदिन येथे येऊन आनंदाने साजरा करावा असा या उपक्रमाचा हेतू होता, असे अभिनंदन खोत यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले. कार्यक्रमाला आर्यिका सुप्रभा माताजी, जिल्हा अध्यक्ष गौतमचंद मुथा, डॉक्टर विजय पाटील, जिल्हा महिला प्रमुख सुनीता पाटील, श्रद्धा शहा, प्रकाश मुगळी, भारती विद्यापीठाच्या डॉक्टर श्रद्धा कपूर, डॉक्टर श्रद्धा पाटील, होलीफेथ स्कूलच्या डॉक्टर निशा तांदळे, जी रा खोत स्कूलच्या सुफिया मुजावर यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी, श्रावक, श्राविका उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक अभिनंदन खोत यांनी तर आभार अशोक कुडचे यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.